26 जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. 5 दिवस फायद्याचे, 5 दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी 299 पासून, सिल्क चुडीदार 3 पीस 349 पासून, कॅज्युअल शर्ट 249 पासून, सिगार पॅन्ट 149 पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. 2700च्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर 26 जानेवारी ते 30 जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
स्वाभिमानी शेतकरी संस्थेच्या वतीनं नवीन ठेव योजनेस प्रारंभ. दत्तवाड येथील स्वाभिमानी शेतकरी विविध कार्यकारी सहकारी विकास सेवा संस्थेच्या वतीनं सभासदांकडून नवीन ठेव योजनेस प्रारंभ करण्यात आला. सदरील ठेव योजनेच्या शुभारंभ प्रसंगी केडीसीसी बँकेचे तपासणी अधिकारी राजेंद्र जुगळे व दत्तवाड शाखा केडीसीसीचे बँक निरीक्षक प्रवीण चव्हाण यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन करून संस्थेच्या सभासदांकडून ठेवी स्वीकारून त्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते ठेवपावती प्रदान करण्यात आली. महाराष्ट्र शासनाने वैद्यनाथन समितीनुसार उपविधी दुरुस्ती स्वीकारली. त्यामुळे सदर वैद्यनाथन समितीच्या शिफारसीप्रमाणे विकास सेवा संस्थेला स्वयंस्वायत्तता मिळाली. त्यामुळे संस्थेच्या उन्नतीवाढीच्या दृष्टिकोनातून सभासदांच्या तात्काळ गरजा पूर्ण करण्याकरिता स्वाभिमानी संस्थेमध्ये सभासदांकडून ठेवी स्वीकारणे व सदरील ठेवीमधून संस्थेमार्फत कर्ज वाटप करणे आदी या कार्यक्रमाद्वारे उपक्रम राबवण्यात आला. प्रारंभिक करण्यात आलेल्या नवीन ठेव योजनेसाठी 15 लाख ठेव जमा होऊन या स्वाभिमानी संस्था आर्थिक उन्नतीच्या दृष्टीने ही संस्था यशाच्या प्रगतीपथावर असल्याचे संस्थेचे चेअरमन अजित चौगले यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली. यावेळी संस्थेचे व्हाईस चेअरमन शानाबाई खडकोळे, सुकुमार सिद्धनाळे, स्वाभिमानी शेतकरी युवा आघाडीचे अध्यक्ष विवेक चौगले, प्रकाश सिद्धनाळे, शामराव सुतार, श्रेणिक धोपदाळे, अनिल गळदगे, शीतल सुरवशी, प्रकाश हेमगिरे व संस्थेचे सचिव महावीर हिरुकुडे, क्लार्क सचिन हेमगिरे, सुनील सुरवशी व संस्थेचे सर्व संचालक आणि सभासद बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड.